नंतर ओवाळते ना असं मध्ये.
बरं ठीक, जसं आपलं काढू का मी?
आता असं घे, आता इकडून घे, थांब, चेहरा गणपतीचा दाखव.
मधी नाही.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया.
मोरया गणपती बाप्पा. नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर आता पूजेची मांडणी बघून तुम्हाला कल्पना आली असेल की आपण हरितालिकेची पूजा या व्हिडिओमध्ये, हरितालिका आणि गणपती स्थापनाची जे व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की मी कशी केलेली आहे. तर हरितालिकेच्या पूजेचं महत्त्व तुम्हाला माहिती असेल. एक शॉर्टमध्ये सांगून इच्छिते की आई पार्वतीने महादेवाला वर म्हणून, माझा पती म्हणून मिळावं म्हणून अशी तपस्या केली होती. जंगलामध्ये जाऊन त्यांनी अशी तपस्या केली होती. फुलं पानं वगैरे खाऊन, आणि काही दिवसानंतर तर त्यांनी पानंसुद्धा खाणं टाळलं होतं. तर इतकी घोर तपस्या त्यांनी केली होती आणि त्यांना महादेव मिळाले. तर कोणतीही जे सवाशीण आहे तिचं जे सौभाग्य आहे, तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, सौभाग्य लाभावं, जे काही आहे मनोकामना पूर्ण व्हावी. आणि कुवारिकासुद्धा हे पूजा करत असतात, जेणेकरून त्यांच्या भविष्यामध्ये त्यांना एक कर्तृत्ववान पुरुष म्हणजे एक पती म्हणून मिळावा, चांगला पती मिळावा, किंवा ज्यांना ते प्रेम करतात असं एक सांगू शकतो तसं की त्यांच्याशीच माझा विवाह म्हणून सुद्धा हे केलं जातं असं. तर कुवारिकासुद्धा हे पूजा करत असतात. आम्ही सगळे बसून खूप छानपैकी आम्ही पूजा केली चांगल्या प्रकारे. आणि म्हणलं इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपल्या स्वामी महाराजांसमोर आपण पूजा करून घेऊया. तर केंद्रातच आम्ही पूजा केली, कारण तसं मला इकडे तिकडे कुठं हे नाही, पूजा कुठेही करा, आपले स्वामी महाराज प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक ठिकाणी ते आपल्याला पाहत असतात. तर त्यामध्ये काही नाही, पण तुमच्या सोयीप्रमाणे जिथे तुम्हाला सोयीस्कर झालं तिकडे तुम्ही पूजा करू शकता. श्रद्धेने करू, फक्त श्रद्धा महत्त्वाची असते, दुसरं काही नाही. तर चला आता मी उंदराची खीर बनवत आहे, कारण आज गणपती बाप्पा येणार आहेत.
बोला.
गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. काय चाललंय मग? मी तर आता उंदराची खीर बनवत आहे. कामं काय सरत नाही, अजून गणपती आणायचं बाकी आहे. हा पोरगा उगा टाइमपास करतोय केव्हापासून, नुसतं टाइमपास करतो.
आणि आमचे मेंबर बाहेर आहे, माझ्या बाहेर आमचे मेंबर बाहेर आहेत, त्यांना दाखवतो आता. का चढवतात पप्पा हे?
ते मम्मीला माहित आहे.
बुद्धी यायला.
ते सगळं.
ए रडके, ए रडके, इकडं बघ ना. पप्पा आप्पा मूत्रेशन केलंय. हे बघा इकडं समय, हे ते ॲमेझॉनवरून कुठून तरी फ्लिपकार्टवरून मागवले होते मम्मीने. हां, मिशोत. हे पान आहे नकली शोपीससाठी. हे मुकुट त्यांचा, हे लाइटिंग लावून दाखवतो. इकडं कनेक्ट, हे बघा तिकडं फोकस पण लई चांगलं पडत आहे आणि हे कलर ना चेंज होत राहतं.
इकडे म्हणले अजून करायचं आहे यांना 21 21चे बनवायची. आणि तिकडं मम्मी जेवण बनवती, सगळे कामात बिझी आहे, पण मला काय कामधंदा नाही आहे म्हणून मी मम्मीसोबत बोलत थांबलो इकडं.
तुला नेहमीच कामधंदा नसतो, तू आम्हालाच कामाला लावतास, स्वतः बसतास. आडवं घ्यायचं नाही बाळा समोर.
मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
देवर म्हणतात म्हणल्यानंतर चप्पल दिसायली मागे. घेतो का त्याला घेतो का यू पायऱ्या घेतो का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
यू यू अजून पकड
बोलू नको, नीट पकड बरं.
गणपती बाप्पा मोरया मोरया रे.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
ॲक्च्युली साडीमध्ये काय सुधरत नाही म्हणून मी सगळं घरचे जे कामं आहे, स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतलं आणि त्यानंतर आता चांगलं नटून जे आहे गणपती बाप्पाचं स्वागत करूया आपण.
उजवा पाय ठेवायचं मग तो आधी, हा घरापाशी थांबायचा हा?
थांब थांब, मी ठेवते. हा मध्ये हे ना समर्थ घ्या.
हा घेतोय.
हेच ना?
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
उजवा उजवा पाय उजवा. गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा गणपती
मोरया.
गणपती बाप्पा मोरया,
बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
मोरया,
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
माझं थोडं तिकडून घे, माझं थोडं.
मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती
असंच घ्या.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया, मूर्ती मोरया,
मंगलमूर्ती मोरया.
मोरया गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मोरया.
आडवे बी घ्यायचे ते थोडं.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
कर ना तू.
मोरया
5 6 7 8.
गणपतीला बसायला चांदीचा पाय.
नजर उतार जी.
तुझ सुख करता तुझ दुःख हरता, मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया. चल मग उजव उजव पाय, उजव पाय टाक.
उजवा पाव. थांब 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 थांब. श्री असं तू
मोरया
यू
पाय हे कर खाली.
राईट
मध्ये
एक उजवा पाय.
राईट असं टाक.
यू का
हा हा घे आता वर मोठं घे.
हा कोट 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 शबास. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा मोरया.
तोंड घे ना त्याचं तोंड.
मोरया मोरया गणपती बाप्पा थांब रे,
तोय ना.
थांबा थांबा, ठेवू नका, थांबा.
सोड मोरया ती काढा.
थांबा थांबा.
इथे आता आपण गणपती स्थापना करणार आहे. मी एक सेपरेट व्हिडिओ या वर्षी जे आहे मी स्वतः शूट केलेला आहे की गणपती स्थापना आपण घरी कशी करायची. फक्त आणायचं आणि गणपती ठेवायचं तर नसंच तसं नसतं, कारण ती फक्त मूर्ती असते. तर त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा त्या मूर्तीची करावी लागते, जेणेकरून त्या मूर्तीमध्ये प्राण येत असतात. त्याची एक विधी असते सिस्टमॅटिक. तर ते मी नंतर परत माहिती नाही कधी जेव्हा वेळ मिळाला तेव्हा मी नक्की अपलोड करणार आहे. कारण यावर्षी फक्त म्हणजे यावर्षीपासून मला असं आलं की नाही आपण शूट करायला पाहिजे. त्याला ॲक्च्युली ना वेळ लागून जातं, त्यामुळे थोडंसं मला हे होऊन जातं आणि आपल्याला घाई असते, भूक लागलेली असते.
तरी पण यावेळी जे आहे मी व्यवस्थितपणे शांतपणे खूप छान प्रकारे शूट केलेलं आहे की कशी प्रत्येक स्टेपवरची आपण पूजा करायची असते. तर आता फक्त त्याला एडिट करायचं आहे, जो की शूट करायला वेळ कमी लागतो पण एडिट करायला खूप वेळ लागून जातो. पण नक्कीच अपलोड करणार आहे मी.
बघ
हे थोडंसं ना
हा राहू दे, तसा आहे तसा राहू दे आता.
ही पडला असता आता हे.
याला ना जरा टेपनी हे करा ना, हो का?
नाही बसत टेप ना.
अरे टेप आणा ना तुम्ही, टेपनी असं चिटकवता येईल.
दे रे ते.
आण पिल्लं.
मम्मी कुठे आहे?
काय
मम्मी नाही.
हे पाठ काढू आपण थोडं थांबा.
कशाला काढायचं आता?
ऐका ना माझी गोष्ट, वरती नाही करू शकत ना. हे बाप्पा जरा हे करा, आपण आता काढू शकतो, आपण अजून स्थापना नाही केली आहे.
थांब जरा.
हळू फक्त थोडंसं उचला. हे पाठ मी ना काढून घेते, थांबा. म्हणजे हे धर रे, हे धर. ते लई डोक्यावर दिसत होतं ना त्यांच्या. ओके.
पाटावर ठेवा वाटतं ना, पाठ आहे ना ही.
नाही, हा चौरंगच आहे ना मग खालचा. खालचा चौरंग, खालचं जे खालचं चौरंगच आहे ना.
सोड तू, तू ती पुन्हा करता येईल आपल्याला.
मग त्याला मुकुट वगैरे ठीक आहे, पण त्याला आता आपल्याला हे करावं लागेल ना.
मुकुट बसले गो. हल्ला दे इथं.
नाही हलणार नाही, काय प्रॉब्लेम नाही आहे. काय बोलत होते मी?
टच कोण करणार?
असं हल्ले ग.
अरे काय बरं हलते, थांबा.
ती कागद दे थोडं.
एवढं मोठं कशाला?
का
कशाला पाहिजे?
ती मागल्या चिटकवून लावलं.
हा हा हा, त्याला चिटकून टाका तिन्हीकडून. बघा ते कसं अंगावर पडतोय बाप्पाच्या.
छोटी कातर घ्यायची ना ती. चला.
करा आरती.
थांबा थांबा.
सुख हरता दुःख करता.
सुपहर.
बस फिरवायचं मग कलर चेंज होतं.
चला आता गणपती बाप्पा जे आहे घरी आलेले आहेत आणि आपण जे प्राणप्रतिष्ठा आहे ते आपण करायचं आहे आपल्याला. आता इकडे मी त्यांना संकल्प करायला लावलेला आहे, कळस मांडलेला आहे आणि इकडे सर्वात आधी संकल्प करावा लागतं. त्यानंतर गणपती बाप्पाचा अभिषेक असतो. आपण अथर्वशीर्ष वगैरे म्हणून पंचामृताने अभिषेक करत असतो, कळशाची पूजा वगैरे करत असतो, दिव्याची पूजा करत असतो, घंट्याची पूजा करत असतो. त्यानंतर जे दुर्वा आहे ते दुर्वा वापरून आपल्याला 21 दुर्वा आपल्याला जुडी तयार करायची असते. आणि जे गणपती बाप्पा आहे त्यांच्या हाताला, त्यांच्या पायाला, त्यांच्या डोक्याला असं लावून लावून आपल्याला प्रत्येक अवयवामध्ये जे आहे म्हणजे पार्ट्स ऑफ बॉडीमध्ये प्राण आणावं लागतं. तर त्याची एक वेगळे मी सांगितले तसं व्हिडिओ मी बनवून देणार आहे. तर आता इकडे आम्ही म्हणजे मोदक त्या दिवशी मोदक पण आणि इंद्राची खीर वगैरे खूप घाई होऊन जाते, म्हणून पहिल्या दिवशी मी मोदक रेडीमेडच मागवते. <clears throat> त्यानंतर त्या दिवशी उंदराची खीर असते. मग इतर मग कधीही आपण मोदक तळलेले किंवा उकडीचे मोदक आपण बनवू शकतो. आता यानंतर सुपारी वगैरे मांडलेलं आहे आणि फळं फुलं जे तुमच्याकडे असतील ते देवांसमोर ठेवायचं. म्हणजे गणपती बाप्पा जसं आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर आपण किती सत्कार करतो, त्यांचा मानपान करत असतो, ते आले की त्यांचे आवडते पदार्थ खाऊ घालत असतो. आता यामध्ये पण गंमत अशी, आता हे व्हिडिओ तर मी खूप उशिरा शूट म्हणजे शूट तर तेव्हाच केलेलं आहे पण अपलोड करणार आहे. पण माझं असं होतं की आता मी एके दिवशी आंबाडीची भाजी बनवली होती, जे की खूप आवडतं आम्हाला. भाकरी, आंबाडीची भाजी, ठेचा आणि दही अशी जे घरी मी बनवले होतं, तर ते मी गणपती बाप्पाला. काही जणांचं काय असं असतं की फक्त आपण फळं दाखवतो, केळी दाखवतो किंवा खडीसाखर दाखवतो किंवा मोदक दाखवतो, पण असं न करता ते घरचे आपले सदस्य एक आहेत, आपले पाहुणे आहेत, आपले देव आहेत, एक सदस्य आहे. फक्त गोड आपल्याला आवडतं म्हणजे असं नाही की आपण फक्त दिवसभर आणि सकाळ संध्याकाळ गोडच खाऊ. तर तुम्ही जे घरामध्ये स्पेशल बनवा, पण आपल्या घरी जर पाहुणे आले तर आपण कसं, आता कोणी आलेलं आहे तर आपण रोज काहीतरी स्पेशल बनवतो, पुरी भाजी, इडली डोसा किंवा पुरणपोळ्या, तसं काहीतरी काहीतरी रोज गोड गोड बनवायचं आणि वेगळं वेगळं नैवेद्य जे आहे ते आपण बापाला दाखवायचं. आता मी एके दिवशी रव्याचे डोसा बनवला होता, एके दिवशी आंबाडीची भाजी बनवली होती, एके दिवशी मी काय म्हणतात त्याला उकडीचे मोदक, हे तर नॉर्मल आहे मोदक, पण गोड सोडून पण आपण काहीतरी खमंग भेळ खाताना भेळसुद्धा दाखवायचा आपण. आहे आता एवढे म्हणजे बाप्पा आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत, मानसन्मान तर करायलाच हवा. तर आता मस्त साडी फक्त भजे तळेपुरतं मी साडी घातलेलं आहे, कारण साडीवर मला अजिबात कामं होत नाही. मग शेवटी मग म्हणलं की आता साडी नंतरच चेंज करू, कारण मला काहीतरी अजून व्हिडिओ शूट करायचं होतं जेवणानंतर, पण भूक लागली आहे म्हणून म्हणलं की आधी जेवून घेऊ, मग आपण व्हिडिओ शूट करू.
चला बाप्पाला नैवेद्य दाखवू आपण. अंधार बुडूक आहे, काय करावं काय माहिती बाप्पा ना.
त्यानंतर म्हणलं की आता साडी कुठे परत चेंज करत बसू, म्हणून फक्त भजे तळायचे होते गरमागरम.
भजे इडली हो, भजे इडली हो. जेवा बरं बसा.
मग गरमागरम भजे तळलं, सगळं स्वयंपाक तर केला होता आधी, भजे तळलं, बाप्पाला स्वामींना नैवेद्य दाखवलं आणि त्यानंतर आता कालचा उपवास, मग सकाळपासून कामच आहे.
इडली भाजी खायची बरं. अरे बाप्पाची भाजी राहते ती. ताटच घे तुझ्या.
मग भूक खूप जाम लागलेली आणि श्रावण महिन्यामध्ये असं पण खूप उपवास झालेले आहेत एकदम, असं ना बॉडी एकदम वीक झालेलं आहे उपवास धरून धरून, कारण जेवण जात नाही, मग पित्त होतो, असं त्रास होतो, म्हणून आता भूक लागली आहे म्हणलं की आधी जेवून घेऊ, त्यानंतर व्हिडिओ शूट करू.
तुला बस तुला इकडे येतो थोडी इकडे दादा बस.
चला जेवता, भूक लागली आता मला.
मध्ये मीठ कमी आहे का?
सगळं खायचं समय बरं, तुला नीट सांगलं बघ.
चला आता अशी आमची ह्या वेळीची गणपती स्थापना झाली, खूप छान सगळ्या गोष्टी झाले आणि जेवण पण आता पोट भरलेलं आहे. हे गणपती जेव्हा आणले होतं तेव्हाच मी स्थापना करण्याच्या आधीच आम्ही हे फोटो काढलेलं आहे, कारण एकदा स्थापना केली.